वडवड बाबा की जय हो. जो पण येईल बाबाकडे, वडवड बाबा त्याची समस्या दूर करून टाकील. वडवड बाबा की जय हो. पर दिवसांदिवस या उन्हाने बाबा लोकांचा हाल झालाय. नुसतं नुसतं बाबा झालाय उन्हाने काळा. पर एकच बस सुद्धा बघतोय नाही, सावलीत बसलेला आहे बाबा. पर बाबाकडे येणार एक सुद्धा भक्त त्याची समस्या दूर करायला वडवड बाबा किती आतुरतेने वाट बघत आहे. वडवड बाबा की जय हो. वडवड बाबा की जय हो. बोल बालिके, काय तुझी समस्या आहे?
बाबा.
हा?
बाबा, अहो बाबा, लय मोठा प्रॉब्लेम आहे माझा, तुम्ही सॉल्व्ह करू शकता बाबा? अहो बाबा, इतका मोठा प्रॉब्लेम आहे, काय तुम्हाला दुःख सांगू, कोणा पैसे कसं सांगू? अहो बाबा, तुमचं सगळीकडे ऐकलंय. वडवड बाबा की जय हो. खूप अहो बाबा, समस्या असं आहे की नवरा
वड बाबा की जय हो. हा शांताबाई, काय प्रॉब्लेम आहे?
मला रात्रीचा खो देतो, बॅको देत नाही.
हा, नवरा खो देतो पण रात्रीचं बॅको देत नाही. अहो शांताबाई, ही प्रॉब्लेम बाबा लोक सॉल्व्ह नाही करत. ही तुम्ही कुठल्या तर डॉक्टरांकडे जा.